नमस्कार मी आरती महाराष्ट्र एक्सप्रेस मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया गौरव दिन हा दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी साजरा करण्यात येतो कुसुमाग्रज यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान दिले असून मराठी भाषा ही ज्ञान भाषा होण्यासाठी अथक परिश्रम घेतले गेले आहेत लाभले मराठी जाहलो खरेच ऐकतो मराठी तुम्हाला सर्वांना महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ही न्यूज कडून मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा कल्याणपूर्वेतील अडवळी डोके येथील रस्त्याचे दुर्व्यवस्थेमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत पावसाळा नसताना येथील पावसासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे याचे मुख्य कारण म्हणजे रस्त्यावर साचलेले गाठाचे दूषित पाणी आणि चिखल आडोळी ढोकळीचे उपसरपंच राहुल पंडित पाटील आणि आय एकविरा महिला मंडळाने या बाबतीत कल्याण डोंबिवली महामार्गाकडे अनेक वेळा अर्ज केले मात्र प्रशासनाने त्यांच्या मागणीकडे सतत दुर्लक्ष केल्याचा आरोप राहुल पाटील यांनी केला, केला। महानगरपालिकेच्या बेजबाबदार कारभारामुळे आडिवली ढोकली येथील ऑस्टिन नगर येथील रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब झाली असं स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे या ठिकाणी शालेय विद्यार्थी वरिष्ठ नागरिक आणि सर्वसामान्य नागरिकांना ये करताना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत आहे नाल्यांची योग्य प्रकारे साफसफाई आणि व्यवस्था न केल्याने प्रत्येक वर्षी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचते राहुल पाटील यांनी सांगितले की लाखोंच्या लोकसंख्या असलेल्या परिसरात रस्त्यांच्या दयनीय अवस्थेमुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहेत अनेक वेळा महानगरपालिकेकडे तक्रार करूनही केवळ आश्वासनाशिवाय काहीच मिळाले नाही जर लवकरात लवकर रस्ते व नाल्यांची दुरुस्ती नाही करण्यात आली तर आम्हाला मोठे आंदोलन किंवा उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागेल असा इशारा राहुल पाटील यांनी पालिका प्रशासनाला दिला आहे यावेळी अडवली ढोकलीचे माजी उपसरपंच राहुल पाटील यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले राजेश मोरे दादा हे आताचे आमचे लाडके आमदार आहेत दादा हे गोर कैवारी आहेत गोरगरिबांचे आमदार आहेत ते रस्त्यावर उतरून काम करतायत जेथे जेथे रोड रस्त्यांच्या अडवली गावात समस्या असतील तर दादांना आम्ही हात जोडून एकच विनंती करतो तुम्हाला गोर गरिबांची जाण आहे कळकळ आहे हा आमचा छोटासा रस्ता आहे अडवली ऑस्टिन नगर मधील सर्व रहिवासी आहेत लाखोंच्या संख्येने लोक येथे राहतात सर्व वयोगटातील सर्व जातीतील लोक येथे राहतात सगळ्यांकडून मी विनंती करतो हा रस्ता लवकरात लवकर करून द्यावा तसेच स्थानिक नागरिकांनी प्रतिक्रिया देताना सांगितले ऑस्टिन नगर ते त्रिमूर्ती पर्यंत रस्त्यांची दुरावस्था आहे या रस्त्यावर लहान मुले असतात येण्या जाण्यासाठी अडथळा निर्माण होतो मागे ही समस्या घेत आम्ही महानगरपालिकेवर मोर्चा देखील काढला होता त्यामुळे आमदार राजेश शिंदे यांच्याकडून नागरिकांची रस्त्यांची समस्या दूर होते का हे पहावे लागेल आम्ही या वर्षा आ, या वर्षापासून राहणारे रहिवाशी फक्त आता इथे ऑस्टिन नगर नाही राहिला अखंड या आडवली नगरीमध्ये लाखोनी लोक राहायला लागल्या आज या पाच वर्षाच्या पार्श्वभूमीनंतर या आज खूप अशी वस्ती नवीन नवीन वाढली गेली आहे खूप लाखोनी लोकं राहत आहेत याच्या आधी फक्त ऑस्टिन नगरी असा एकच परिसर होता पण आता आतमध्ये भरपूर सारे अशा बिल्डिंग्स सा आलेल्या आहेत आणि पाच वर्षापासून आम्ही आंदोलन करतो आहे महानगरपालिकेला अर्ज देतो आहे आम्ही ते आंदोलनसुद्धा केलेले आहेत पण आम्हाला कोणत्याही प्रकारचा इथे रोड रस्ता गटर नाले कोणत्याही प्रकारचं काहीच आम्हाला महानगरपालिकेने करून नाही दिलेलं आहे तर आम्हाला एक अपेक्षा आहे का आता येणारे आमचे आमदार आहेत शिवसेनेच्या माध्यमातून या रोड रस्त्यासाठी आम्हाला चांगली निधी भेटेल लोकांचं चांगलं काम होईल कारण की आज परिस्थिती बघायला गेलो तर चाळायची परिस्थिती म्हणजे चाळायलासुद्धा जमत नाही एवढी परिस्थिती बिकट आहे तर एक आडवलीचा मी नागरिक आणि भूमिपुत्र म्हणून मला या आडवलीची कळकळ आहे या नागरिकांची कळकळ आहे म्हणून आज जे रोडवर उतरून आम्ही आंदोलन करायचं ठरवलं होतं पण आज महाशिवरात्री हे चांगला दिवस आहे या महाशिवरात्रीच्या शुभेच्छा सुद्धा देतोय मी नागरिकांना पण अशा चांगल्या दिवशी आज आम्हाला फक्त एक इशारा द्यायचा आहे का याच्यानंतर आम्ही मोठा असा तीव्र आंदोलन करू आणि उपोषण करू तर आमची मागणी या रस्त्याचं रोड रस्त्याचं आम्हाला जे निधी आणि फंड आ, या रोड रस्त्याचं काम आम्हाला महानगरपालिका पालिकेकडून आणि आमचे राजेश दादा मोरे आहेत श्रीकांतजी शिंदे साहेब आहेत आमचे खासदार आणि या महाराष्ट्राचे आमचे लाडके उपमुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब आज यांच्याकडून आम्हाला आशा आहे हे आम्हाला लवकरात लवकर आम्हाला हा रोड रस्ता बनवून देतील आणि एकदम शिस्तबस्त रस्ता बनवून देतील आम्हाला गटर नाले पाहिजेत दोन्ही बाजूने सिवर लाईन पाहिजे याच्या आधी पाण्याची लाईन टाकून पाहिजे म्हणजे जेणेकरून रस्ता आपल्याला कधी खोदता नाही येणार ना याच्या पुढे तर आज रस्ता आपण कॉन्क्रिटीकरण करू तात्काळ न कर केल्यानंतर मग बाकीच्या समस्या वापस वरती येत आहेत कारण की आज आम्ही तलावाच्या इथे आळवलीचा मेन रस्ता आहे तो खासदार साहेबांच्या माध्यमातून तेवीस कोटीच्या निधीतून तो झालेला आहे पण तो एकदम शिस्तबद्ध झालेला आहे का दोन्ही साईडून गटर नाले सिवर लाईन पाण्याची लाईन म्हणजे जे रोडवरून तर कमीत कमी, -कमी दोन किलोमीटर आतमध्ये हा रस्ता आहे दोन किलो मीटरचा रस्ता आहे हा आम्ही पूर्णपणे याचे मेजरमेंट घेतलेला आहे हा मेजरमेंटचे आम्ही मेजरमेंट घेऊन अर्ज दिलेला आहे महानगरपालिकेला आमच्या आई एकविरा महिला मंडळ असेल राहुल पाटील फाउंडेशन असेल ले ले। हा इथले रहिवाशी असतील आम्ही सगळे एकत्र मिळून आज सगळे इथले रहिवाशी प्रत्येक बिल्डिंगमधले प्रत्येक सोसायटीमधले प्रत्येक चॉलमधले सगळे नागरिक रोडवर उतरलेले आहेत आज चांगला दिवस आहे चांगल्या दिवशी महादेवाच्या कृपेने आम्हाला हा रस्त्याचा काम लवकरात लवकर करून भेटला पाहिजे यासाठी आम्ही आज फक्त महानगरपालिकेला आज इशारा देतो याच्यानंतर तीव्र असं आंदोलन पुन्हा एकदा सांगतो आणि उपोषण करू सगळे आम्ही एकत्रित येऊन हे लाखोनी लोक लोकसंख्या इथे उपस्थित राहील तर आम्हाला हा लवकरात लवकर आमची मागणी आहे हा रस्त्याचं काम गटर काम आणि पाण्याचं काम आम्हाला करून द्या बोलो इतना इतना इधर प्रॉब्लेम है बच्चे लोग एक साल साल के बारहों मास इधर पानी रहता है कितना हम लोग को आने जाने का तकलीफ होता है जाओ आओ बच्चे को लेके तकलीफ हो है इधर हम लोग को कुछ नहीं चाहिए बस रोड चाहिए हम लोग को रोड के सिवा इधर कुछ नहीं क्योंकि हम लोग को बहुत तकलीफ है इधर रोड है तो हम लोग को सब रोड का व्यवस्था ही चाहिए हमको तो हाँ। सब हम लोग के इधर पानी बिजली जाता है चाली बीजे में सब जगह हम को में तकलीफ है हाँ पूरा कमर तक पानी रहता है बहुत हम लोग को तकलीफ है पूरा ऐसा था इसके लिए हमको कैसा व्यवस्था चाहिए नाला पानी का सब रोड का अच्छे से व्यवस्था चाहिए हमको और उससे ज्यादा में हम लोग क्या मांगे प्रथम महाशिवरात्रि की हार्दिक शुभच्छा गे पाँच वर्ष पास सात वर्ष पास नगर से त्रिमूर्ति पर्यत ह्या रोडची जी दुरावस्था आहे आणि या पावसाळ्यामध्ये असो उन्हाळ्यात असो या रोडवरती आमचे लहान मुलं यांना खूप त्रास होत होता आणि गेल्या पाच वर्षापासून आमचे राहुलदादा तसेच आमच्या सोनीताई साहेब एकविरा महिला मंडळाच्या माध्यमातून आम्ही लास्ट वेळ पण एक महापालिकेवरती मोर्चा काढला होता मी या माध्यमातून एक प्रशासनाला विनंती करतो की राहुलदाच्या माध्यमातून राहुलदादा बोलतात आम्ही शांत आहोत नाहीतर आम्ही इथून पुढे उग्र आंदोलन करू ज्या पद्धतीने आम्ही मोर्चा काढला होता त्याच्याहीपेक्षा आम्ही उग्र आंदोलन करू प्रशासनाला जाग येऊ अशा प्रकारचं आम्ही आंदोलन करू एवढं बोलतो आणि प्रशासनाने किंवा आमचे राहुलदादांच्या माध्यमातून आमचे आमदार असतील खासदार असतील यांच्यापर्यंत आमचा आवाज गेला पाहिजे अशी विनंती करतो आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळावा ही विनंती करतो इथे मी दोन हजार आठ नऊपासून राहतो तेव्हापासूनची समस्या कंटिन्यू अशीच आहे इथं पाऊस आल्यात पण खूप त्रास होतो घरांमध्ये अक्षरशः पाणी येतो चालीमध्ये जेवढा एरिया बघता तुम्ही त्या पूर्ण एरियामध्ये दोन दोन तीन तीन फीट पाणी साठले असता इथं जे ॲक्च्युली पाणीचं निसर्जन पाहिजे ते होत नाही मू मुल इथल्या जे आपले आमदार असतील खासदार असतील मी त्यांना एक हात जोडून विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर इथं रस्त्याचं काही तर नियोजन करून रस्ता आणि ड्रेनेज लाईनचं काम करून द्यावेत की माझी सगळ्यांना एरियातर्फे सगळ्या जे विनंती करतो की लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण करा, करा आता जे जे आमचे आमदार आहेत आमचे लाडके आमदार राजेशजी मोरे दादा दादा हे गोड गरिबांचे कैवारी आहेत गोड गरिबांचे आमदार आहेत ते रोडवर उतरून काम करत आहेत दादा नेहमीच आम्ही जिथे जिथे रोड रस्त्यांच्या समस्या असतील या आडवली गावात कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील तर आता दादांना आम्ही हात जोडून एकच विनंती करतो दादा तुम्हाला गोडगरिबांची तुम्हाला जाण आहे कळकळ आहे आमचा हा छोटासा रस्ता आहे एक ऑस्टिन नगरमधला हा रस्ता दादा त्वरित लवकरात लवकर तुम्ही करून द्यावा ही विनंती आहे सर्व अकड आमच्या आडोली नगरीतील जेवढे रहिवाशी आहेत नागरिक आहेत या ऑस्टिन नगरमधले जेवढे रहिवाशी आहेत लाखोनी लोकं राहतात लहान थोर आजोबापर्यंत असे सगळे लोकं इथे सगळ्या प्रकारचे लोकं राहतात सगळे जातीतील लोक राहतात सगळ्यांकडून मी विनंती करतो हा रस्ता लवकरात लवकर करून हे हेच सगळ्या लोकांचा तुम्हाला तुम्हाला दादा आशीर्वाद लागेल आणि हे लवकरात लवकर करून या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी या वेळी तोपर्यंत धन्यवाद